बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमचा भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. भाजपच्या अशोक चव्हाणांचं नांदेडमध्ये स्वागत. काँग्रेसचा हात सोडून भाजपवासी झालेले माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचं नांदेडमध्ये आगमन झाले. काँग्रेस सोडल्यानंतर प्रथमच ते नांदेडमध्ये आल्यामुळे त्यांच्या समर्थकांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत स्वागत केलं. अशोक चव्हाण भाजपमध्ये असल्यामुळे जय श्रीराम, भारत माता की जय, वंदे मातरम या घोषणा आणि ढोल, ताशे, फटाक्यांची आतषबाजी करून त्यांचं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर शहरातून उघड्या जीपमधून मिरवणूक काढण्यात आली. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याचवेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.